अष्टसिद्ध भैरवनाथ मंदिर खेड. खेडभैरव ही नाशिक आणि अकोले जिल्ह्याच्या लगत असलेले एक गाव आहे, जिथे श्री भैरवनाथ नावाचे प्रसिद्ध मंदिर आहे. हा नवसाला पावणारा भैरोबा म्हणून ओळखला जातो आणि येथे वार्षिक यात्रा उत्सव भरतो. तसेच खेडमध्ये भैरवनाथ माध्यमिक विद्यालय नावाचे एक माध्यमिक विद्यालय देखील आहे. खेडभैरव येथे प्रत्येक रविवारी भाविक खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे खेड भैरव येथे. चला तर मग आपण भैरवनाथाचं मंदिर बघूया.
खेड येथे श्री भैरवनाथ देवस्थान मंदिर आहे, ज्याला भैरोबा म्हणून ओळखले जाते. हे एक प्राचीन मंदिर असून भाविकांची येथे मोठी श्रद्धा आहे. दरवर्षी येथे 2 दिवसांचा यात्रा उत्सव आयोजित केला जातो, ज्यासाठी मोठी तयारी केली जाते. निसर्गरम्य वातावरण असल्याने येथे भाविकांची मोठी गर्दी असते. खेड येथील भैरवनाथ मंदिराचे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवसाला पावणारा भैरोबा म्हणून या मंदिराची ख्याती अगदी सगळीकडे पसरली आहे. महत्त्वाची कामे होण्याआधी या अष्टसिद्ध भैरवनाथ मंदिरामध्ये लोक कौल लावतात. येथे कुलदैवत अष्टसिद्ध भैरवनाथ असल्याने मोठ्या प्रमाणावर Igatpuri, सिन्नर, नाशिक व इतर ठिकाणाहून गर्दी होते. तसेच नवविवाहित वर वधू आपल्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी येथे येऊन दर्शन घेत असतात. या मंदिर परिसरात काही प्राचीन मूर्ती आहेत, जसे हत्ती, गणपती यांच्या मूर्ती आहेत आणि विविध वीरगळ तसेच छोटी मंदिरे देखील इथे आहेत. मंदिराचा अलीकडेच जीर्णोद्धार झालेला असून गाभाऱ्यात कासव आहे आणि मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी एक पायरी चढून 5 पायऱ्या उतराव्या लागतात, तेव्हा आपल्याला शेंदूर लावलेला अष्टसिद्ध भैरवनाथाचे दर्शन होते. असे म्हणतात येथे सर्व इच्छा पूर्ण होतात. या मंदिरात आल्यावर एक सकारात्मक ऊर्जा असल्याची जाणीव आपल्याला होते. मंदिर परिसरात आपण विविध पूजा विधी देखील करू शकतो, तशी सोय येथे करून ठेवण्यात आलेली आहे. Igatpuri तालुक्याच्या डोंगर रांगेलगत हे मंदिर असल्याने निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखे वाटते. येथूनच पुढे कळसुबाई, भंडारदरा, हरिश्चंद्रगड, रतनगड आणि सांदणदरीसारखे अनेक ठिकाणं असल्याने 1-2 दिवसांची सहल सहज करता येते. जर तुम्ही देखील खेड भैरव येथील प्राचीन मंदिराला भेट दिली असेल तर कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.